दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
प्रभाग क्रमांक 11 शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार योगेश रामदास गांगुर्डे, संगीता रामदास मांडवे, सीमा निगळ आणि धीरज शेळके यांच्या प्रचार रॅली व भेटीगाठी जोरात सुरू आहेत. प्रबुद्ध नगर या ठिकाणी या चारही उमेदवारांचे घरोघरी औक्षण करण्यात येत असून सत्कारही करण्यात आला. फटाक्यांच्या आतिषबाजींसह फुलांचा वर्षाव करत मोठ्या उत्साहात उमेदवारांचे स्वागत करण्यात आले. यावेळी चारही उमेदवारांना धनुष्यबाणाचे चिन्ह दाबून विजयी करावे असं आवाहन करण्यात आलं. तसेच आम्ही चारही उमेदवार निवडून आल्यावर ज्या काही समस्या असतील त्या आम्ही नक्कीच सोडवू असे उमेदवार यावेळी म्हणाले आहे.
प्रचार रॅली नाही म्हणता येणार याला, कारण प्रबुद्धनगरच्या सर्व जनतेने आज आमच्या चारही उमेदवारांना सत्कारासाठी आणि स्वागतासाठी बोलवण्यात आलं होतं आणि खूप चांगला प्रतिसाद या प्रबुद्धनगरमधून पुरा धनुष्यबाण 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 असा प्रतिसाद मिळाला आम्हाला. मी प्रबुद्धनगरमधील सर्व माईबाप जनतेचे व माझ्या युवा मित्र मंडळाचे मनापासून आभार मानतो का त्यांनी स्वयंपूर्तीने आम्हाला चारही जणांना इथं बोलून आम्हाला जो मान सन्मान दिला व त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. व प्रबुद्धनगरच्या जनतेने ज्या काही आम्हाला इथल्या समस्या सांगितल्या आहेत, इथल्या ड्रेनेजच्या समस्या असेल, भूमिगत तारांच्या असेल, पिण्याच्या पाण्याच्या असतील, सुलभ शौचालयाच्या असतील, त्या समस्यांचे आम्ही नक्कीच त्यांच्या ऐकून घेतल्या आणि नक्कीच निवडून आल्यानंतर या समस्या मुक्त करू व हे प्रबुद्धनगर गुंडगिरी मुक्त करू असं प्रबुद्धनगरच्या सर्व जनतेला आश्वासन दिलं. थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
सर्वांना जय महाराष्ट्र, जय भीम. सगळ्यात महत्त्वाचं आज एक भारावण्यासारखी गोष्ट झालेली आहे. इथे जे सगळे माझे नागरिक आहे आणि युवा मित्र किंवा माझ्या लाडक्या बहिणी, आजी, मावशी सगळ्या यांनी फुलाचा वर्षाव करून, फटाक्याची आतिषबाजी करून आणि प्रत्येक घरी औक्षण करून, शॉल नारळ देऊन आमचे जे स्वागत केलेले आहे, मी म्हणेल आपली शिवसेना इथे जिंकली आहे. आणि अशात मी एकच विनंती करेल सगळ्यांना की आपण सर्वांनी शिवसेनेला मतदान देऊन चारही नगरसेवक असे निवडून आणावे की जे आपले काम करतील आणि आपल्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या सेवेसाठी कायम रुजू राहतील. आणि त्या त्या वर्षाने आज योगेश भाऊ गांगुर्डे असतील, धीरज भाऊ शेळके असतील, मी सीमाताई निगळ व संगीताताई मांडवे असतील, आम्ही हे चार नगरसेवक यांना तुम्ही धनुष्यबाणावर चिन्ह दाबून आणि आम्हाला विजयी करावे. आणि आपल्या सगळ्यांचे खूप खूप सगळ्यांचे आभार मानते की आज प्रबुद्ध नगरने खूप छान आमचे स्वागत केले. आणि मी सांगते, आज ग्वाही देते की प्रबुद्ध नगरमध्ये ज्या समस्या आहे याचं निवारण करून प्रबुद्ध नगर एक सोन्यासारखं उजळण्याचं काम करेल आणि आम्ही सगळे करू एवढी आश्वासन देते.
आहे.
सुप्त होता तो आता आमच्या सर्व चारींच्या रूपाने ते एकनाथ शिंदे साहेबांच्या लाडक्या बहीण असतील व इतर काही स्कीम असतील, यांच्या योजना असतील, यांना गृहीत होऊन त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांच्या विचारांना प्राधान्य देऊन सर्वांनी शिवसेनेचा विचार मनामध्ये घेऊन आज शिवसेनेला येणाऱ्या सर्व उमेदवारांनी त्यांनी एकदम प्रचंड ओघाने स्वागत केले आणि येणारा प्रभाग क्रमांक 11चा चारी नगरसेवकांचा ओघ असाच शिवसेनेच्या मागे राहील अशी आशा बाळगतो.
उमेदवार योगेश भाऊ गांगुर्डे त्यांच्या सगळे पॅनल यांना सगळ्यांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. तरी सगळ्यांनी ताकद लावायची, धनुष्यबाणाला निवडून द्यायचं आहे.
आपल्या घरामध्ये योगेश भाऊनी खूप परिस्थिती काढलेली आहे. आता आपल्याला उमेदवार बदलायची खूप गरज आहे या प्रबुद्ध नगरला. बघा, गटार कसं तुंबलेलं आहे, पाणी कसं आहे, खूप परिस्थिती झालेली आहे. आता थोडा विचार बदला, आता उमेदवार बदला. आपल्या योगेश भाऊच्या चारही पॅनेलला निवडून आणा. जय भीम.
परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.